दारुड्या पतीने केलेल्या बेदम मारहाणीत पत्नीचा मृत्यू, काही तासात आरोपीला पोलिसांनी केले गजाआड. दारुड्या पतीने किरकोळ कारणावरून पत्नीला लाकडी दांडक्याने केलेल्या बेदम मारहाणीत पत्नीचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना पैठण तालुक्यातील आपेगाव येथे रविवारी रात्रीच्या सुमारास घडली असून आरोपी फरार होण्याच्या प्रयत्नात असतानाच पैठण पोलिसांनी त्याला गोपेवाडी शिवारात पाठलाग करून गजाआड केले. या दुर्दैवी घटनेमुळे तीन चिमुकल्यांचे छत्र हरपल्याने गावकऱ्यांनी हळहळ व्यक्त केली. फलटण तालुक्यातील आपेगाव येथील रहिवासी आरोपी ज्ञानेश्वर भगवान प्रवाने याचा विवाह मनीषा हिच्याबरोबर सात वर्षापूर्वी झाला होता. या दाम्पत्याला तीन लहान मुले आहेत. आरोपी ज्ञानेश्वर हा दारू पिऊन सतत पत्नी मनीषाला मारहाण करीत असे. रविवारी रात्री ज्ञानेश्वर यांनी दारूच्या नशेत तर होऊन मनीषाला लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली. यातच तिचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती गावचे पोलीस पाटील संजय गडकर यांनी पोलिसांना दिली. यानंतर पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दशरथ बरकुल, पोलीस कॉन्स्टेबल नरेंद्र अंधारे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलाय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी ज्ञानेश्वर भगवान प्रवाने याला ताब्यात घेतलंय.
अ, आपेगाव येथील रहिवासी मनीषा प्रमाणे हिला हिच्या पतीने रात्री अ, आपेगाव येथे मारहाण केली होती आणि त्या मारहाणीमध्ये तिचा मृत्यू झाल्यानंतर तिच्या लक्षात आले आणि त्यानंतर तो ना म- आपेगावमधून पळ काढला आणि तो आगर नांदर जवळच्या शिवारामध्ये कॅनाल जवळ अ, पळून जात असताना पोलीस पथकाने पकडलेले आहे. तिच्या अ, वडील जे आहेत नवगे अ, रहाटगाव आपला चांगतपुरी येथील अ, तिच्या वडिलांच्या तक्रारीवरून अ, भारतीय न्यायसंहिता एकशे तीन एक नुसार गुन्हा दाखल झाला आहे, खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री मनीष कलवानिया सर, अ, स- अप्पर पोलीस अधीक्षक Shri Lanjewar sir, S D P O Shri Bhore sir यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय श्री गोरे तपास करत आहेत. आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.